महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
झालेला आहे, काय भावना आहेत?
आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक महाराष्ट्र. विजय बापू शिवतारे हे चोवीस हजार मतांच्या मताधिक्याने आता ज- अजून तीन फेऱ्या बाकी आहेत, पण बापू अ, याचप्रमाणे ज- घोडदौड करून विजयी होतील आणि तीस हजारच्या तीस पस्तीस हजारच्या लीडने विधानसभेच्या अ, पुरंदर मतदारसंघातून अ, विधानसभेवर निवडून जातील असा आम- आमचा विश्वास आहे. आणि दोन हजार नऊमध्ये जसा इतिहास घडला होता, प्र प्रस्थापितांचे प्रस्थापितांचे प्रस्थ उधळून बापू जसे विधानसभेवर भडका भगवा फडकव फडकवलेला, तसाच इतिहास पु आज पूर्ण अ, परत अ, घडतो आहे. आणि अ, पुरंदरच्या जनतेने बापूंना जी अ, मताधिक्याची साथ दिलेली आहे त्याबद्दल मी पुरंदरवासियांचे अ, मनपूर्वक आभार मानतो. आणि अ, शिवसैनिकांचे, त्याचप्रमाणे युवासैनिकांचे, महिला आघाडीचे, अ, भारतीय जनता पार्टीचे, आर पी आयचे पार्टीचे आणि महायुतीचे आभार मानतो. आणि अ, ब- पुरंदरमधून भगवा फडकवला याबद्दल मी पुरंदरवासियांचे पुनश्च असे आभार मानतो. आणि अ, बापूंना प्रचंड मतांनी विजयी करून दिल्याबद्दल अ, शिंदे साहेबांना अ, शिंदे साहेबांचे त्याप्रमाणे फडणवीस साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.